दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेशोत्सवात रायगडातील गणेश भक्तांना खड्ड्यांच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अवघ्या 2-3 वर्षांपूर्वी रुंदीकरण पूर्ण झालेल्या वाकणपाली खोपोली राज्य महामार्गावर पुन्हा खड्डे पडले असून यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. पावसाळ्यात खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने प्रवास अधिकच धोकादायक झालाय. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सुधागड मनसेतर्फे तालुकाध्यक्ष सुनील साठे यांच्या नेतृत्वाखाली जांभूळपाडा येथे खड्ड्यात होड्या सोडून अनोखे आंदोलन करण्यात आले. वाकणपाली खोपोली हा 39 किलोमीटरचा महामार्ग असून तो मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला आणि पुणे मुंबई द्रुतगती मार्गाला जोडतो. या मार्गावरून कोकणातील हजारो प्रवासी दररोज पुणे मुंबईकडे जातात. पाली मिनिडोर स्थानक, देवनावे, मिरकुटवाडी, इमॅजिका, उमरे, गोंदाव फाटा, रासळ आदी गावांच्या परिसरात प्रचंड खड्डे असून वारंवार अपघात होत आहेत. 2016 पासून सुरू झालेल्या या रस्त्यांच्या कामावर शासनाने तब्बल 200 कोटी रुपये खर्च केले, परंतु कामाच्या दर्जाबाबत स्थानिकांकडून सतत प्रश्न उपस्थित होत आहे. 2 वेळा आंदोलन झाल्यानंतरही MSRDCने कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही. खड्ड्यांमुळे दुचाकी आणि चारचाकींचे टायर फुटणे, रिंग दबणे अशी गंभीर समस्या निर्माण झाली आहे. MSRDC अजून किती अपघातांची वाट पाहत आहे? खड्ड्यांची योग्य दुरुस्ती तातडीने करण्यात यावी अशी मागणी तालुकाध्यक्ष सुनील साठे यांनी या आंदोलनावेळी केली आहे. प्रशासनाने तातडीने रस्त्यांची दुरुस्ती केली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.